त्यामध्ये पदार्पण करत असताना आपण आमच्या विनंतीला मान देऊन कार्यक्रमाला उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचे मनापासून हार्दिक अभिनंदन, आभार मानतो. आणि बारा वर्षामध्ये ज्यावेळेस मी या शाखेमध्ये रुजू झालो होतो, त्या तेरा वर्षामध्ये, मागील बारा वर्षामध्ये आणि मी ज्यावेळेस ह्या शाखेमध्ये रुजू झालो होतो त्यावेळेस शाखेची डिपॉझिट होतं तीन कोटी रुपये. दोन हजार सोळा दोन हजार पंधरा हे साल आम्हाला संस्थेला थोडं बिकट गेलं, पण त्या परिस्थितीमध्ये आम्ही सरकारी साहेब कॉम्प्लेक्समध्ये वर एक वर्धापन दिन घेतला होता. त्यावेळेस मी मॅनेजमेंटला शब्द दिला होता की मी काही करेन पण पुढल्या वर्षीच्या वर्धापन दिनाला शाखा दुप्पट करून देईल. त्यावेळेस तीन कोटीची शाखा दुसऱ्या वर्धापन दिनाला मी सात कोटीमध्ये करून दिली. त्यानंतर शाखेनं मागं कधी वळून पाहिलं नाही. त्यापासून पुढे प्रत्येक वर्षाला शाखेचा आलेख वरती गेला, कधीही शाखा मागं नाही राहिली. आणि मला आठवणीनं आवर्जून एक सांगा वाटतंय की अमोल पाटील साहेब एक माझ्याबरोबर शाखाधिकारी होते त्यावेळेस उस्मानाबादला आनंदनगर शाखेला. मी त्या वर्षामध्ये कितीही प्रयत्न केला तर कुठल्या तरी क्षणाला हजार, दोन हजार किंवा चार हजार ह्या पटीनं ती शाखा माझ्यापेक्षा कायम पुढे जायची. ती मला त्या वर्षामध्ये कायम खेद राहिला की मी त्या माणसाची बरोबरी करण्याचा प्रयत्न केला पण मी यशस्वी होऊ शकलो नाही, कारण शाखा त्यांची डेव्हलप केलेली मोठी होती, मी नौका होतो. माझ्यावर माननीय चित्रा अरविंदरावजी गोरे साहेब यांनी मोठ्या धाडसानं विश्वास टाकला होता आणि मला कुठल्याही ह्या मल्टीस्टेटमधला अनुभव नसताना माझ्यावर पूर्ण जबाबदारी दिली होती. त्यावेळेस मी नवीन कॅशियर होतो. कॅशियरचा नंतर मला चार्ज दिला, चार्जमधून मी ती शाखा पुढे डेव्हलप केली आणि अधिकृत शाखा अधिकारी असलेल्या माणसासोबत स्पर्धा करत राहिलो. आणि त्या दिवसापासून पुढे तीच कामाची पद्धत ठेवली आणि आपण सगळ्या सर्व खातेदारांनी आमच्यावर विश्वास ठेवून आमच्याकडे व्यवहार केला. आज रोजी शाखा बावीस कोटी त्र्याऐंशी लाख ठेवीमध्ये रूपांतरित झाली. इथून पुढेही माझा वैयक्तिक प्रयत्न राहील की ढोकी शाखा ही आंबेडकर मल्टीस्टेटमध्ये टॉप वनलाच राहील आणि त्यामध्ये वर्षाला ह्या पुढचा आलेख असाच वाढत ठेवण्याचा प्रयत्न करेल. आपण बँकिंग सेवा देताना कस्टमरला प्राधान्य दिलं की आपण त्यांच्या कामामध्ये प्रशासन कसं गतिमान करता येईल ह्या दृष्टीनं काम करण्याचा प्रयत्न केला आणि माणूस त्या दृष्टीनं काम करत असताना लोकांचा ओढा वाढत गेला. काम करताना एखाद्या गोष्टीला दिरंगाई केली नाही, कामामध्ये जितकं जलद करता येईल आणि पारदर्शक करता येईल त्या पद्धतीनं काम करत गेल्यामुळं दैनंदिन व्यवहारामध्ये वाढ झाली. नोटबंदीचा काळ असा होता की त्यावेळेस राष्ट्रीयकृत बँक दोन हजार रुपये विड्रॉल देत होतं.
मुख्यालय स्तरावरून आम्हाला कॅश प्राप्त होत नव्हता शाखा स्तरावर, पण त्यावेळेस एक आम्ही योजना अशी राबवली होती की वन टाईम जो व्यक्ती डिपॉझिट जेवढं करेल त्यानं एक दिवस आम्हाला अगोदर सांगितलं की आम्ही त्याची तेवढी कॅश त्याला विड्रॉल देऊ. त्यावेळेस ढोकी शाखा अशी होती की दोन हजार पर डे विड्रॉल देत होतो, पण एखाद्या कस्टमरनं चाळीस हजार रुपये डिपॉझिट केला आणि दहा दिवसानंतर त्यांनी चाळीसचा विड्रॉल मागितला तर चाळीस हजार रुपये आम्ही त्याला एक रकमे देत होतो. त्यामुळे डिपॉझिट आमच्याकडे येत गेलं. आम्ही काही वेळेला मुख्यालयाला कॅश पुरवला, काही वेळेला इतर शाखेला पुरवला. आज रोजी अशी कंडिशन आहे की ढोकी शाखेमधून दैनंदिन रोज किमान दोन तरी शाखेला कॅश पुरवला जात आहे. आमची वैयक्तिक गरज भागून, जे की वीस बावीस लाखाचं विड्रॉल होतं आहे, पंचवीस तीस लाखाचं डिपॉझिट होतं आहे. त्यामुळे एक ते दोन शाखा जवळपासच्या कंप्लीट आम्ही त्यांना कव्हर करू शकतो. आणि आपण जर राष्ट्रीयकृत बँकेचं फोनपे वापरत असाल तर आम्ही मोबाईल बँकिंग ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. त्यामध्ये आपली प सुरुवातीला एक लाख रुपयापर्यंतची मर्यादा होती. एक लाख रुपयाच्या मर्यादेमध्ये आपण ते ट्रान्झॅक्शन घडवून आणत होतो आणि फोनपेचं पण ट्रान्झॅक्शन एक लाखाचंच आहे चोवीस तासासाठी. पण मग संस्थेमध्ये मॅनेजमेंटनं असा निर्णय घेतला की मोबाईल बँकिंग ॲप्लिकेशनमध्ये पेमेंट करायला मर्यादा वाढवून दिली. तीन लाखापर्यंत चोवीस तासामध्ये आपल्याला ट्रान्झॅक्शन करता येते. आणि सुट्टीच्या दिवशी ही आम्हाला तुम्ही कुठल्याही स्वरूपाचं ट्रान्झॅक्शन करत असताना अडचण आली, काय झालं, लोक आता कस्टमर फोन करतात, त्या प्रत्येक फोनला आम्ही उत्तर दिलेलं आहे. त्या त्यावेळेला त्यांची त्यावेळेला सुद्धा अडचण सोडवली. कधी सुट्टीच्या दिवशी म्हटलं नाही की आमची आज सुट्टी आहे, ट्रान्झॅक्शनची अडचण आहे. त्या प्रत्येक अडचणी सोडवत गेल्यामुळं ग्राहकाचा वडा वाढत गेला. R T G S N F T आपल्याकडे मुक्त आहे, कुठलंही सेवा शुल्क नाही.